नवापूर शहरात 1 मे महाराष्ट्र दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी नवापूर शहरात प्रशासकीय कार्यालय, शाळा, महाविद्यालय तसेच राजकीय पक्षांचे कार्यालय येथे ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. नवापूर पोलीस ठाणे येथे ध्वजारोहण सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर पोलीस मैदानावर ध्वजारोहण नवापूर मतदारसंघाचे आमदार शिरीष कुमार नाईक यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी तहसीलदार प्रशांत कुलकर्णी, नायब तहसीलदार सुरेखा जगताप, दिलीप कुलकर्णी, तहसील कर्मचारी, पोलीस अधिकारी व कर्मचारींसह माजी नगरसेवक, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, पत्रकार आदी उपस्थित होते. नवापूर नगरपालिका कार्यालयात ध्वजारोहण मुख्य अधिकारी स्वप्नील मुदलवाडकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नवापूर नगरपालिकेचे माजी नगरसेवक, विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी आदी उपस्थित होते. नवापूर एज्युकेशन सोसायटी संचलित दी ND and MY सार्वजनिक हायस्कूल व शेठ HJ Shah कनिष्ठ महाविद्यालय, नवापूर येथे 1 मे रोजी महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व सर्व विद्यार्थी उपस्थित होते. श्रीमती PA सोडा सार्वजनिक मराठी हायस्कूल, नवापूर येथे महाराष्ट्र दिनाचे ध्वजारोहण शाळेचे माजी विद्यार्थी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे निरीक्षक सुधाकर विजा वळवी यांच्या हस्ते झाले. दी नवापूर एज्युकेशन सोसायटीद्वारा संचलित श्रीमती SM Chokhawala little angels academy व सार्वजनिक मराठी प्राथमिक शाळा व उर्दू विभाग, डुबास बिल्डिंग, नवापूर येथे महाराष्ट्र दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी आमंत्रित मान्यवरांच्या उपस्थितीत ध्वजवंदन करून राष्ट्रगीताचे गायन करण्यात आले. त्यानंतर शाळेच्या विद्यार्थिनींनी महाराष्ट्रगीत गायन केले. विद्यार्थ्यांना वार्षिक निकाल घोषित करण्यात आला. प्रत्येक वर्गातील प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक मिळविलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. Bureau report, Navapur Express News, Navapur.